पावसात हे असंच जीवन का?
हे असंच असंच प्रत्येक हे असं ह्याच्यावर जीवन.
हे अशीच का?
आता तरी हे असला पाहिले, पूर्वीला तर मेंढराच्या केसाचं ते जेन बनवायचे आणि ते देत होते पूर्वी लोकरीचा.
लोकरीचा.
पावसात तुम्ही हे असंच करू राहता.
हा, हेच हेच.
हा, असंच दादा, असंच घर ना निवारा. हा, हेच आमचा निवारा.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं आता मी कोकणाला आलोय. तर आज वाडा पण ह्या ठिकाणातून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तरी लवकर तयारी चालली सकाळची आणि किसनचा पण इकडं जरा नाश्ता चाललाय. चाललाय का नाश्ता?
हा, चालेल ना जरा पोरांच्यामुळे नाश्ता पण काय वाय थोडासा बेकार.
तर इकडं आता मी 3 पोरं आणली ते आणि 2 पोरं गावालाच ठेवली ते, कारण तिकडं आईला, दादाला, बिराजीला, सुलाला ह्यांना पण करमत नाही सगळी पोरं गेल्याच्या नंतर. त्यामुळं तिकडं संग्रामानं पुरतीराज ठेवलाय आणि दीपा, मीना आणि मयूर हे तिघ जण इकडं आणली ते. आणि सीमा तिकडं बहिणीच्या तिकडे वाशिंदला, ती जरा तिकडं बहिणीपाशी शिकते, त्यामुळं ती तिकडं पाठवली. तर आता निघाल ते बिराड. ह्या बघा आता पावसाळी झाली सुरुवात आणि बिराड आताच दुसऱ्या वावरात नाही ह्या वावरात आणले. तर आता पाऊस तर अगदी जोरात पडतोय आणि पोरांचं चाललंय कडाने पवरा काढायचं, माती लावून घ्यायची बिराडात पाणी न शिरावून असा पवरा काढायला लागतोय. मी तर आखा भिजलोय आता. दीपा आलोय पाऊस, तो पहिलाच पाऊस आहे कोकणामध्ये. तर तिकडं माग दादू आणि सागर पण काढतोय. सागर पाणी शिरायला बघ मागून, मागून नाही पाणी शिरायचं. बाणाय काय म्हणतोय पाऊस?
पावसाने लय दया केली माहित आहे.
आखी भिजली बाणाय तर.
भिजली म्हणजे हे माती पाल दिला, पावसातच पाल दिला आता.
पपोळ अगदी मी खुटी आणल्या काढून झाडाच्या.
बिराड उचललं.
बिराड पण दुसऱ्या ठिकाणी ह्या ठिकाणी आणलं.
कारण पोरांनी लय मदत केली. बिराड बारकं लेकरं असं पळालं. अर्धा तास बिराड उचलायला गेला आम्हाला त्या.
बिराड म्हणजे पर्याच्या ठिकाणी होतं आणि मग त्यात पाणी आलं असतं जास्त पाऊस जर झाला तर त्या पर्यातनं पाणी येतं खाली.
म्हणून पळालं चांगल्या जागेवर.
तर आता इथं चांगल्या जागेवर आणलंय. दादू पोरांनी चांगली मदत केली त्यामुळे उरा मी तर अख्खा भिजलोय आता.
तुम्ही बी भिजल्या.
आगोट मारली माझा आज.
मावारली मावारली चांगलीच मावारली.
आ पाऊस ह्यो मुंबईकडून आलाय आणि इकडं दक्षिण कोकणामध्ये चाललाय.
माझ्या वाहनात काय किटाण लागले मायदाळ.
हा माझ्या वाळा कुठे रे बाळा? हो, याचा भिजू आता. तिकडे हात होत्या पाणी जातं तिथं जा. बघायला भिजल्या ग भिजल्या, अशा भरून काढत्या भिजल्या.
बघ हात पोरींनो, रंगपंचमी खेळल्यागत झालं काय?
काय झाले जरा?
होय दीपा, रंगपंचमी.
हा कापड वाळायची नाही तर नाही.
सागर वरच पाणी खाली घालावतो या. सागर तसं नको करू, आपलं पालाच्या खोट्या उपाटीला.
त्यांना म्हणलं होतं बाहेर जाऊन थोडा.
आलो.
हा हा
पहिला फटकारा लय जोरात होता, त्या फटकाऱ्यात मी भिजलो.
मी बी त्याच्यातच ठेवतो होतो, मागलं राहिलो होतो. आता बी घसरायला लागला हातोड्याचा तो वाल्याने. आता हातोडा लागला एकदा.
गज ठोकता ठोकता बाणाई घसारली, हांडा पण सांडला, बाणायला लागलं, लय तरा झाली.
अंड्यावर पडली बाई.
मागून पावरा काढलाय सगळा. सागर अरे चिखलात नको जाऊ, सागर बाहेर नको जाऊ, भिजशील ना सागर. हा
थोडा झालाय.
हा भीती वाटते ना सागरने पण पप्पोळ बिराड आणले मागाशी.
पळत नाही.
एवढा दरवाजा ठेवा नाही त्यांना, एवढा दरवाजा राहू दे आता.
हा हा इथं दरवाजा राहू दे एवढा.
गॅस आला तर मग लावायचा त्याला, गॅस कमी आला तर लावायचा त्याला.
हा एवढा बाणाने दरवाजा ठेवलाय, जे असा आला तर ह्यो पण दरवाजा बंद करायला लागेल.
नाही बाई सांगा वाहना मिळाली बांधीन बिंदीन काय रे झाली पोरावर.
आपलं एक घर
हा साड्याची पेटी जाती, साड्याची पेटी बी मग काय
हा बीज देणार मग आता चूल कशी काय पेटायची? पाऊस नोव्हेंबर महिन्यात पडला होता, एवढा दिवस पाऊसच नव्हता, आज पावसाने सुरुवात केली मे महिन्यात.
जेवायचं का वा? उपास आहे काय आज?
<laughs>
पावसाचा उपास धरलाय का?
मला भूक लागली.
मी पण जेवलो नाही अजून.
मी पण नाही जेवली.
मी ना दाखी बीज दे वाटतं.
मी तर काहीच नाही.
हा
बाळा आवाज सकाळची अजून कापड वाळली नाही धुतल्याला तू ना,
मी तर काहीच.
हा
तूच ह्यो मागला भिजवायला आला, आंघोळ घालाय.
बिराड लय जेलत आणला पुन्हा.
लय म्हणजे बिराड व्हायला थोडं आहे बोजा आता, बराच बोजा बिजानी माहिती काय हे आणलं या मसाला कराय मिरच्या तर नीट कराय गावाना.
ते तिकडं नेऊन शेतकऱ्याच्या बेड्या ठेवलतंय.
बेड्या ठेवल्या तर गाय गाय पळू पळू पोरींना घेऊन नेल्या मिरच्या. ते मसाला कराय आणलाय, मसाला यंदा लेट झाला जरा बनवायचा आहे.
पाहुण्या रावळ्याने दिले तावा मसाला बनवा, कुणाला मन बनवावा आता, तरी वेळात वेळ काढून बनवतो या. आणि आता आपल्या
थंडावली ना पोरा.
मसाल्याचा आगार म्हणून सांगतात आपल्याला.
होय, मसाल्याचा आगार आहे कोकणात.
हो. हो.
नाही इकडं
आतला आत.
काय म्हणतो सागर?
हो, पोराचा हात नुसता गार पडला या बारकावानी.
असा ना? फ्रीज मध्ये होता काय आत?
फ्रीज मध्ये ठेवला होता काय तुला?
मीनाने बारी मुरका मारला रे. थंडावली रे थंडा.
थंडावली रे बाळ माझं. नीट बस बा.
मी तिकडे पाल आणाय पळत गेलो ना, इकडे दहीन झाली ना तुमची, ते पाल तिकडे आणाय गेलो.
हो. हो. दहीन म्हणजे तिथं ठोका गेली, हातोडा लागलाय तर तुमच्यापाशी पडली
<laughs> हांडा एकीकन बाणा एकीकन.
घसरून. पहिल्यांदा आले आले वार का वार दायनाच करतो ना, आणि नंतर मग सुम येतो मग पडला की
लयच का कावर होतो नाही. रात्री पण कावर झालं. रात्री तर काय झालं, 10 10:30च्या सुमारास आम्ही म्हणजे जो <laughs> पोरं झोपली होती ना, आम्ही थोडं थोडं म्हणजे आम्ही पण गुंगी लागत होती.
पोरांना जाय बे
तेवढ्यात पाऊस बदा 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 बदा, ते अख्खं सगळं सोडून परत तिकडं ते
पाल ठोकलं दायना दायनाच.
लय जायना झाले रात्री पण.
पण रात्री पाऊस एवढा नव्हता, वारं लय होत, चक्री चक्री वादळ नुसतं.
हा ना, आंबन जांभळण भरपूर पडलं.
बाबा सांगा तू भिजू नको, आखा भरला चिखला आणि हो इकडं चल. दीपा दीपा केसाचं काय चाललं तुझं?
रात्री सागर की का झोपाईन, आम्ही दुसरीकडे झोपाईन. होय, रात्री सागर सागर रात्री झोपाय कुठे गेलता सागर?
हा सागर गेलता बांगल्यावर.
बंगल्यावर गेलता, आम्ही गेलतो बेड्यात, कारण बिराड एकदम पाण्याच्या ठिकाणी होतं आणि मग सगळं बिराड गुंडाळलं आम्ही.
काय केला म्हणलं पूर बिर आला तर, म्हणलं पूर आला तर सगळं पाणी शिरणार आहे.
हा
आणि बिराड मातोळी असल्यामुळे नव्हता टेन्शन. बिराडाला झाकलं पॅक, गेलो तिकडं निवाऱ्याला. काय करायचं, मेंढराच्या कडेलाच निवारा होता.
हा, मेंढराच्या कडेला निवारा होता.
बिराड व्हायचं तू टाकवत. आता कपडे बदलायला लागतं ना, भिजलो का थंड वाजायला लागलं.
मग मी पण थंडावले.
मग आता काय करा, भाकर खांदी आणि मग कापड बदला लागला. जेव कांदे कापड बदला. आता पाऊस उघडल्यावर ना पोरांना त्यांना जेवण वाढलं, आमची जरा दैनच झाली.
आता
नेरी
नेरी चालली
किती टाइम झाला आता?
बाबा, 1 वाजली.
वाजले असं मग. मीना इथं थंडावलीच मीना.
गार लागतं ना मी.
दादा तुला र गार लागतं व्हय? दीपा तुला?
लागते.
सागर तुला र बा? सागरला नाही लागत तो.
दादूला आणि सागरला नाही लागत ना.
गुढी पण भिजली घोड्यांनी. आता येऊ पहिलाच पाऊस आणि आम्ही पण का तर जसा दिवाळीला जे पाऊस उघडला ते पहिल्यांदाच पाऊस लागलाय आम्हाला. काय टायमाला मध्ये आधी बी पडतो, पण यंदा ह्या वर्षी उघडला पाऊस तर परत पावसाने तोंडच नव्हतं दाखवलं. आणि आता जांभळीची जांभळं पडल्यामुळं आखी त्यांनी खाल्ली.
पाऊस आता उघडला या. तर पोरं म्हणते जांभळं खायच्यात. वरनं जी जांभळं पडली होती ती सगळी मातीने चिखलाने भरली. तर गोड्यांनी पण चांगली जांभळं खाली. आणि गोड्या आता हाय तर आंबे खाल्लं, कुठं एक अर्ध्या आंब्याची कैरी गावलेली पण खात्री बघून. तर काय पोरांना खायचे आता?
जांभळं.
जांभळं होय. तर इथं जांभळीचं झाड आहे आणि त्याची एकदम अशी काळी भोर जांभळं पिकली तर या. सागर तू चढतो का जांभळी? हा वर सागर तू चढतो?
मोठं झाड घ्यायला, मोठं झाड पडायला, पडायला.
हा मोठं झाड पडायला लागलं ना. काय चाललंय वानगड?
आणले ना जांभळं गोळा करायला.
<laughs>
ह्याच्या म्हणलं तुम्हाला आता वर गेल्याच्या नंतर
गोड्यांनी चांगली जांभळं खाली.
गोड्याने आखी टिपली, आखी गोळा करून घेतली.
हा
आता पोरं इथली मातीतली खायची पावसाने माझ माव
तर इकडं पाल पण दिले आता इकडं. काय वाळाय घातले बाणाने काय.
दुना ओलं होतं आख वाळा घातलं पसारा अजून आवरायचा तो भिजल्या वेळी असं टाकायला लागतं अगं बिराडाच्या भोवतानी.
<laughs>
पोरं म्हणतात बाई जांभळं काढून द्या, तर म्हणलं बाई द्या थोडंशी. मग ती खालची मातीतली खात्यात दुई ना, तर काय करीन आता मग आपली. पोरांची तर तयारी चालली आता पाल धरायची.
कंच्या खांदाडा जाऊ मग
जास्त जांभळं दिसते आणि त्या खांदाला जाता
खाल्लं जाता मी
शोध लावलाय.
बघतोय कंच्या खांदाडा जास्त जांभळे काळी कंच्या आहेत रे पोरांनो.
पोरांनो
आता पाऊस पडत बघा पोरांनो ना, अशीच गेला पाऊस पडून.
लय शेंड्यात पण नका जाऊ.
नाही काय बघा आता बघा जरा
धरा रे पकाट वाढून मी ना खालती सर्वात.
मीना खालती सर बाई. हा मीना खालती सर की तू मीना
हा का तर लांब लांब व्हा मी ना.
दादू तू इकडे,
दादा तू इकडं सर. हा ग तस
मीना खालती सर बाई.
वरती कोण कडाने उचलून धरा रे.
कसा काय पाऊस पडतो?
चांगलाच पडला, चांगला पडला.
हा
आता दुसऱ्या खांदी जाता का? दादू इकडं सर, दादू इकडं सर, थांबा.
रेडी का? रेडी का?
नाही थोडं मागं सर, पोराव सर मागं
बघा काय यांच्या डोक्यावर शेपड.
वर सर बघा.
आडा सरा थोडं. काय वा
वर्ष पडतं जांभळांचा.
पडतंय वडून धरा खालती सर्वांची. बाया बाया चांगली वरनच टपाटप लागायला लागली.
मुंग्याला चावलेला का?
हं?
मुंग्याला चाव.
मग या दोय
मग काय त्यांचं
त्यांना
आहे, त्यांचं खाय आपण खातोय ना.
त्यांच्या बी पोटा पाण्याचं बघायला लागतं ना.
मग त्यांनी अख्ख्या 12 महिने त्याची राखण केली.
हो ना. लयच गोड दिसते तेव्हा.
मस्त बाकी इथं.
घ्या तिकडे बिरा लावून काय.
ओ जागा जरा आहे का काय
इथं बाहेरच राहून द्या इथं.
पुढं? मुंग्या कसले येतो ह्यात पण मुंग्या येतो.
लय जाऊल्या ना.
हे चावले बाबा.
डोळे लागतात, डोळे लागतात.
सागरने गाड्याने जांभळं, आंब, करवंद, काजू आंब चांगलं दणकावलेत या वर्षी.
लय खाल्लं चोळा चांगलं मिठी आता.
पुढल्या वर्षी बरं सागर, पुढल्या वर्षी कुठं ना घरी ना आपल्या शाळेत.
गटाच्या वर गेला जाणार.
बाणाने मीठ टाकल्यामुळं अगदी मस्त बाकी जांभळं खायला लागते ते. करवंदाला पण असं मीठ टाकलं बाहेर लागतं. पावसाने परत सुरुवात केली. परत आता लय जोरात वारं गावावर आलं होतं आणि आता परत पाल द्यायचं चाललंय. हे आमचं एका गडीत घर तयार होतं.
अहो पण हे घर लय ताप देतोय.
ह्या आधी बनवायला जातो अर्धा तास, पर असं उभं करायचं म्हणलं तर 5 मिनिटात उभं राहतं. मग अशी पाऊस येऊन गेला या.
पावसाने केलंय काय तरा पाला अख्खा गोळा करून बिराडा पहिले येऊन अडकला आंब्यांचा.
हा बाणायचं चाललंय आता. हे स्वयंपाक हे करून घ्यायचा परत आता.
चूल पेटवत होते, चिया पण नाही केला पाहुणे का तर.
पाहुण्याचा आमच्या काय फेरफटका असतोच. मग कसं काय वाटतंय वाड्यावर? बरं आहे ना? मी तिकडे गावाकडे गेलतो, तुम्ही इकडे चांगला आधार दिला यांना, मदत केली. होय मेटकरी पाहुणं, हे पाहुणं ह्या वर्षीच इकडं आरोग्य सेवेमध्ये कामाला लागल्यात पनवेल तालुक्यात.
हाय बा त्या गाजातून फेर गाजान द्या.
आता या पावसातच बाणायला चाललंय, चूल पेटून घ्यायची आणि पाहुण्याला चहा करायचा.
हा ना आता पेटावली होती इजली परत इजली मागाशी काड्याच्या पेटीला का भिजलं.
हा
पेटी ठेवली जपून पिशवीत परत.
हा ना, मोबाईल बी झाला नाही तर.
मोबाईल बी ठेवलाय जपून.
ते मोबाईलचं घर कुठं आहे?
ठीक आहे ते.
हा, ते आता शिवलं होतं ना तू मोबाईलला घर, असं पावसा पाण्यात बरं आहे.
मग त्या घरातच आहे मोबाईल, त्या घरातच आहे मोबाईल.
हा हा ना, हा
वा वा, थोडा आत घेऊ चल.
बस बस बस.
दुपारी पावसात कुठं होतं लालू तुम्ही?
चिंचवणला लसीकरण चालू.
चिंचवणला होय. त्यांचं इकडलं सगळं लोकांचं आरोग्याची काम चालतं, आरोग्य सेवक इथं मेटकरी पाहुणं तिकडलं सांगली जिल्ह्यातलं आहेत, आटपाडीचं. तुमच्या गावाचं नाव काय खुद्द?
खरसुंडी.
खरसुंडी का सिद्धनाथाची? <laughs>
बस हे तर बस, ह्याच्यावर बस. हा, हे ना, हे पसरून हातरा नाही.
त्या आटपाडी तालुक्यामध्ये खरसुंडी गाव आहे आणि तिथं सिद्धनाथाचं मंदिर आहे. म्हसवडला पण सिद्धनाथाचं मंदिर आहे, ते माण तालुक्यात आहे. लालूचं वडील पहिलं ह्या गावाला म्हणजे त्यांचं बाळपणच गेलंय. एकूण सगळे चारणे करून ते आता म्हणजे गावाकडं म्हणजे स्थायिक झाल्यात. आणि लालूने शिक्षण घेतल्यामुळं लालू आता आरोग्य सेवेमध्ये कामाला लागला. आमच्या दादाचं मावस भावाजीत. तर पाऊस आल्यावर मग चहा होईल का?
आता काय करतोय कोणा आता देवाचं नाव घ्या लागल.
होय, म्हणजे खरं तर 24 मेला रोहिणी निघते ना आणि 7 जूनला मिरक निघतो आणि मग तिथून पावसाची सुरुवात होते चांगल्यापैकी पुढं.
हो
तर चाललंय बांधायचं मस्त बाकी आता चहा ठेवून घ्यायचं. तर मग सगळं हे सरपण पण भिजलं होतं, नंतर सुकल्यावर आता परत पेटतं या, परत थोडं पाणी पण धरलेलं.
जाखाय नाही गावलं मगाशी, आता बी नाही जाकलं. आता ते उडून वाऱ्याने उडून गेलं नाट टाकलं होत
बाण आहे मग अशी लय जोरात पडली पण पाल देत आहे.
घासारली. मग काय करायचं, गुतली जातात
किती पाऊस असो ना किती पाणी असो ना तरी बरं आपले चुली पेटतेच.
पेटती. मग काय पोटाला काय उपाशी ठेवायचं का कशी तरी.
<laughs> नाही ना, म्हणजे काहीतरी देवाची पण कृपा आहे ना,
मग काय असल्या चिखलात पावसात, आता उभ्या पावसात ते हे झालं त्याचं जाळ म्हणला हवं उभ्या पावसात तर इस्तू पडला त्याला.
चूल फुलली ना.
इकडे केली असती तर इकून पोरं तिकून पोरं चुलीव काय शिजाय घाल, लाकडाला दाखा लागन, कापकुनी सांडन अंगा उडन काय होईन ते बिया ना पालात. त्याच्यामुळं आपले गडवान लय आल्यावर पूर
तर आता मस्त बाकी दुधाच्या चहाला पण उकळी आली. आज म्हणजे आम्ही लय दमलेलो आहे, बेराडा उचलून आणलं, परत गुढी पण चुकली होती, गुढी पण आणली बघून. पावसाची गुढी पण इकडे तिकडे लांब जाते, तर गुढी राहिली की आम्ही बसलो बघ दुसरीकडंच.
पळाली ती काय.
दादा फिरू आहे तुमच्याकडे.
हा बरं आहे ना?
दादा फिरू का?
नको
आता फिरव. दादा आलाय आंब्याची पाला वा आंब्याची पाला.
दादा आल्यात वाड्यावर.
लय पडलं का बरं?
आंबटे पाय कस काय वादळ झाली?
पावसात वाढलात पडलेले आंब्याची पाला.
वादळ कस काय झाला?
वादळ आता अवकाळी पाऊस असाच पडायचाच.
कसला वारा सुटलेला?
हा,
चहा प्यायला आहे की?
चहा नाही दादा घेतला.
दादा चहाच घेत नाहीत. भेटलं का बादलीभर
भेटले बालदीवर हापूस आंबे.
दादाचे?
एक वर्ष तर किती खाल्लं होतं आम्ही.
तुमचं जीवन काय काय असंच जीवन ना, धनगरी जीवन असंच.
असं जीवन आहे आमचं.
काय पावसाला आता आम्ही आमच्या जाऊन बंगल्यात राहणार, तर तुम्हाला आता रात्रभर पावसात कसं काय काढणार, आम्हाला तेच विचार पडलाय.
तुम्ही अनुभवले,
पण आम्हाला आधार किती देता? हाय घा इथं या वाड्या बसा.
तुम्ही म्हणलं होतं बिराडा आमच्या घरात आणा.
मग आता जास्त झालं तर आपल्या आपल्या वाड्यात जाऊन बसा झोपत,
रात्री तसंच केला,
मग काय करणार?
आज पण तीच बारी येते काय काय माहित.
निसर्गाचं काय सांगता येतं?
हा ना,
मग काय
निसर्ग येतो, त्याच्या पुढं कुणाचं चाललंय?
त्याच्या पुढं नाही कोणाचं चाल.
म्हणजे तुम्ही असं हे याच्यावर जेव्हा पावसाला हे असंच जीवन का, हे अशीच बांधणी
हे असंच असंच प्रत्येक हे असं ह्याच्यावर जीवन. आता तरी हे असला पाहिले, पूर्वीला तर मेंढराच्या केसाचं ते जेन बनवायचे आणि ते देत होते पूर्वी लोकरीचा.
लोकरीचा.
ना. पावसात तुम्ही हे असंच करून राहता का?
हा हेच हेच
हा असंच दादा असंच घर ना निवारा. हा हेच आमचा निवारा.
हेच हेच. पण ना एवढा जागा राहतो सुरक्षित.
एवढं
पावसाळी असं हो का हेच जागा
या 12 बाय 15 आहे ना, किंवा काय 15-18 पण असतो, तर आपला 12 बाय 15 आहे.
हा
जरा मोठा असल्या मग ते अवजड बनवतो.
अवजड उडतो पण.
हा पूर्वीला ते 3 पट्ट्याचा पाल असायचा, नंतर ते निघाला ते ताडपत्री असायची. ताडपत्री बघा ती जाड असायची.
आज लग्न आहे गावामध्ये, त्याची काय अवस्था असेल?
हा ना, त्याची काय अवस्था असेल
दैनच झाल्या.
रात्री हल्दीला लोक जेवायला बसलेत आणि पाणी वाहून पडलं सगळं.
असं ना.
पत्रवळ्या उडून गेल्या वाटतं.
हो,
काय पावसाचा शेवटच्या लग्नात असंच होतं ना,
असं शेवटचे आमच्याकडचे लोक पूर्वी असं नव्हतं.
नव्हतं ना?
पूर्वी अशी शेवटचे लग्न करत नसत.
हा ना,
पूर्वी लोकांचे शेवटचे लग्न म्हणजे पूर्वी लोक शेवट मे महिन्यामध्ये शेतीची कामं करायची.
हा ना.
हो, बांध बंदिशी सगळं शेती.
<laughs> आता ह्या टायमाला सगळं
आता शेती या लोकांना विसरच पडलेला आहे.
शेती बघितच नाही.
हा, आता नुसतं त्यांच्या ते याच्यात पैशाच्या जोरात आहेत नुसते लग्न थाटामाटात मेकअप काय ना काय काय.
<laughs>
त्यामुळे निसर्गाने बदलला, माणूस बदलला.
सकाळी <laughs>
आता निसर्गाला दोष देऊन फायदा नाही.
बरोबर आहे.
बरोबर.
देख.
आता आमचा पण आंबा खाऊन मन भरलाय.
एक वर्षीचा कसला आंबा, असाच पाऊस पडला होता.
लोकांनी किती नेलं?
पोत्याने
पोतीवर टेम्पो भरून नेले.
टेम्पो वर टेम्पो लावलेला रस्त्यावर.
खरं टेम्पो भरून नेलं, खरी गोष्ट.
टेम्पो लावला होता रस्त्याला.
ते तोक्ती चक्रीवादळात.
तो हाच टाइम ना,
हात हात.
हा हाच टाइम आज आज बरोबर.
हाच टाइम. आता हा पाऊस कसा सुटला जायला लागलाय.
हा हो.
आता मी येतोय,
शेतकऱ्याला
हा तुम
शेतकऱ्याला पहिले सांगा आता येतोय का बाबा, लवकर कामं करून घे,
इशारा देतोय.
तयारी करा,
सगळी तयार शेतीची तयारी करा. तर लोक आता शेतीची तयारी राहिली बाजूला, लग्नाची तयारी चालू आहे.
मेकअपची तयारी का?
आता मेकअपची तयारी.
मेकअपच्या तयारी चालू आहे. पावसात मेकअप पण चालला सगळी निघून आता.
हा ना.
वाऱ्याने उडतोय पाल बघा कसं वर.
काय योग आहे बघ ना आज.
हा ना.
आज पाकिस्तान सरकारने अटॅक केला.
ना.
आज योग, आज पाऊस पडला, आज लग्न आहे, साखरपुडा आहे, आज कसला योग आहे आजच्या दिवसात.
आज त्याला ना
आजची 7 तारीख आहे ना,
7 तारीख. हा आज आज महिन्यात 7 जून निघेल ना मिरो.
आज म्हणजे एक महिना आहे.
आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.